नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची डाळ आणि कांद्याची पात यापासून मस्त झणझणीत असे डाळ वडे बघणार आहोत. असे डाळ वडे अगदी कुरकुरीत आणि खायला अगदी खमंग खुसखुशीत असे हे कुरकुरीत डाळ वडे कसे बनवणार आहोत हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. अशा झणझणीत आणि गोडधोड अशा पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर असे हे डाळ वडे कसे बनवायचे हे आज या चॅनलवरती पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे, मी एक वाटी इथं डाळ भिजायला घातली होती. ही वा डाळ आपण चार ते पाच तास भिज घालणार आहोत आणि त्यानंतर बघा इथं चार ते पाच तासानंतर ही डाळ छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर काय करायचं, मी इथं कांद्याची पात घेतलेली आहे. आता ही कांद्याची पात मी स्वच्छ चिरून कट म्हणजे कट करून घेतलेली आहे आणि बारीक कट करून घ्यायची आहे. आणि मी होता होईल तेवढी जरा जास्त प्रमाणामध्ये कांद्याची पात घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण जी डाळ भिजायला घातली होती ती डाळ आपण काय करणार आहोत, मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा जास्त भिजवायचं नाही, चार ते पाचच तास आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता ही हरभऱ्याची डाळ एक वाटी घेतली होती, आता हा बाऊल भरून ही वा डाळ झालेली आहे. बघा मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता त्यामध्ये एक एक डाळी राहिलेल्या आहेत. त्या डाळी राहिल्या तर खूपच छान असा कुरकुरीतपणा येतो, खाताना अगदी छान लागते एक एक डाळ. त्यामुळे एक एक डाळ राहिलं तरी पण हरकत नाही. चला तर अर्धी कच्ची अशी रवाळ पद्धतीनं आपल्याला ही डाळ बा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी जास्त असं पीठ बनवायचं नाही. बघा इथं सगळी मी डाळ अगदी बारीक करून घेतलेली आहे. अशी रवाळ अशी मी ही डाळ बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मिरच्या टाकणार आहे. आता ह्या मिरच्या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे मी दोनच घेतलेल्या आहेत. एक चमचा आपण जिरे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थोडासा लसूण पण मी टाकलेला आहे आणि त्यानंतर बडीशोप एक चमचा घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काय करायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण बारीक करून घेतलेली डाळ घ्यायची आहे आणि काय करायचं, हे जे आपण मिरची बडीशोपचं जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये आपण घालणार आहोत. बघा आता हे सगळं यामध्ये घातलेलं आहे. आता काय करायचं, आपण कांद्याची पात जी चिरून घेतलेली आहे त्यामध्ये थोडासा कांदा देखील मी घातलेला आहे आणि कांद्याची पात पण आहे. आता हे ते कांद्याची पात पण यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता बघू शकता त्यानंतर मी इथं चवीपुरतं मीठ टाकणार आहे, हळद एक चमचा टाकायचा आहे, लाल तिखट एक चमचा टाकायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी अर्धा चमचा मी इथं साखर टाकणार आहे. साखरेनं अगदी टेक्स्चर बदलून जाणार आहे, त्यामुळे साखर टाकायची आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे.
आता काय करायचं, याला बाइंडिंग छान येण्यासाठी मी दोनच चमचे इथं तांदळाचं पीठ वापरणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी इथं अगदी दोनच चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता काय करायचं, हे सगळं आपण मिश्रण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडासा चाट मसाला पण टाकू शकता, पण मी इथं टाकलेला नाही, पण तुम्ही टाकू शकता. चला तर आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. पाणीचा वापर बिपर अजिबात करायचा नाही. या पद्धतीनं इथं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता की मिश्रण या पद्धतीनं तयार झालेलं आहे. यामध्ये डाळ आहे, डाळ भिजवलेली आहे, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण पातळ होऊ शकतं, पण काही हरकत नाही. त्यामुळं आपण त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ दोन चमचे टाकलेलंच आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि लगेचच आपण काय करायचं आहे, हे बनवून ठेवायचे नाहीत वडे. काय करायचं आहे, ह्या वडे असे थापूनच आपण लगेचच तेलामध्ये सोडायचे आहे. आपण एकीकडं लगेचच तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की मी या पद्धतीनं असे वडे बनवून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही हे वडे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता की या पद्धतीने असं वडी बनवून घ्यायचे आणि बनवल्या बनवल्या आपण लगेचच काय करायचं आहे, गरम तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. एक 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 आपण तयार करून घ्यायचे आणि लगेचच आपण या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अगदी वडे बनवून ठेवायचे नाहीत, कारण आपण डाळ भिजवून घेतलेली आहे आणि लगेचच त्याला काय होतं, पातळ मिश्रण होऊ शकतं. त्यामुळं काय करायचं, जसजसे हातावरती आपल्याला वडे त बनवता येतात तसतसे लगेचच तेलामध्ये सोडायचे आहेत. आता काय करायचं, इथं आपण लगेचच वडे उलटायला जायचं नाही. काय करायचं, थोडे थोडे आपण त्याच्यावरून थोडंसं पहिल्यांदा तेल टाकायचं आहे आणि नंतर आपण थोडं थोडं जसं भाजत येईल तसं तसं आपल्याला हे वडे भाजून घ्यायचे आहेत. आता आणखीन एक इथं टीप लक्षात ठेवायची आहे, मेन टीप आहे ती म्हणजे आपल्याला इथं ग्लॅ गा गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे, कारण वडे आहेत आणि डाळ आहे, डाळ जरा भाजण्यासाठी वेळ लागू शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम प्रथमतः आपण इथं मोठी ठेवायची आहे. थोडेसे वडे भाजत आले की नंतर आपण गॅसची फ्लेम काय करायची आहे, बारीक करायची आहे. ही टीप मात्र जरूर लक्षात ठेवायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, आपण जेव्हा टाकत होतो त्यावेळेस तुम्ही बघू शकत होता की वडे अगदी बारीक बारीक होते आणि जेव्हा तेलामध्ये ते भाजले गेलेले आहेत त्यामुळे अगदी टमटमीत असे फुगले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं बघा, मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला इथं वडे मी सगळे तळून दाखवत आहे. अगदी टमटमीत असे म्हणतो आपण, असे फुगीर झालेले आहेत. इथं सोडा वगैरे काहीही वापरायचं नाही, अगदी न सोडा वापरता देखील हे चांगले गुटगुटीत असे टमटमीत असे हे वडे फुगतात, तुम्ही पाहू शकता. बघा मी हातावरती लगेचच तयार करून लगेचच या तेलामध्ये सोडलेले आहे, तुम्ही पाहू शकता. बघा एक एक करून असे सगळे हे वडे आपण इथं तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं आणखीन एक टीप जरूर लक्षात ठेवायची आहे. जेव्हा आपण डाळ मिक्सरमध्ये बारीक करत असतो तेव्हा पाण्याचा वापर करायचा नाही. जर तिथं तुम्ही पाण्याचा वापर केला तर तेलामध्ये वडे सुटू शकतात आणि तेल जास्त वडून घेऊ शकतं, त्यामुळे तेलकट होतात. आता तुम्ही इथं पाहू शकता हे वडे अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही जेव्हा खायला घ्याल तेव्हा कुठेही तेलाचा अंश दिसणार नाही. आता इथं सगळे वडे आपण इथं तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं तेल तेलकट असे म्हणून हे वडे दिसत नाहीत. अगदी भन्नाट चवीचे आणि भन्नाट खमंग असे हे वडे बनणार आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा तुम्हाला इथं मी एक आणखीन एक वडा मी इथं म्हणजे मोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की किती कुरकुरीतपणा आलेला आहे आणि अगदी असे टमटमीत फुगलेले पण आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत खमंग असे भन्नाट चवीचे हे वडे बनणार आहेत. तुम्ही ही हे डाळ वडे नक्की बनवून पहा. अगदी सण वगैरे सगळे आलेले आहेत, गोडधोड जास्त प्रमाणात होत आहे, त्यामुळं असे झणझणीत असे वडे नक्की तयार करा आणि टेस्ट पहा. बघा अतिशय सुंदर कलर पण आलेला आहे आणि भन्नाट चव पण आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्ही आणखीन एक लक्षात ठेवा, इथं थोडंसं तुम्ही दही पण टाकू शकता. दह्यानं पण ह्याला चांगलं टेक्स्चर येणार आहे. मी इथं दही वापरलेलं नाही, पण तुम्ही वापरू शकता. चला तर अशा या खमंग आणि खुसखुशीत वड्यांचा आस्वाद घ्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा की वडे कसे बनले.